अशा प्रकारे किसान सन्मान निधी सुरू केला आणि तीन लाख कोटीपेक्षा देखील जास्त निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललेला आहे हा एक जगातला डीबीटीचा रेकॉर्ड आहे त्यामुळे मी प्रधानमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो माझी कृषी बद्दल असं आहे की आमच्याकडे कोणीही तक्रार केली तरी त्या तक्रारीची आम्ही चौकशी करत असतो त्यामुळे तशा प्रकारची चौकशी आम्ही करतो आहोत मात्र तक्रार झाली म्हणजे अनियमित्त झाली असं म्हणण्याचं कारण नाहीये तक्रारीच्या अंती त्याच जे काही त्यातनं निघेल त्याच्यावर मी फायनल कमेंट विजेच्या संदर्भात विद्युत मंडळाने पहिल्यांदा तर सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे घरगुती वीज ग्राहकांकरता हा लागू नाही पीएम सूर्य घर करता देखील लागू नाही त्याच्यामुळे जाणीवपूर्वक या ठिकाणी काही लोक चुकीचं पसरवत आहेत चुकीच्या गोष्टी सांगतायत अशा प्रकारे कुठेही घरगुती सोलर धारक किंवा पी एम सूर्य घरवाले या निर्णयाने इफेक्ट होणार नाही या उलट काही इंडस्ट्री ज्या एक्सेस वीज आमच्याकडे आता तयार द्यावेस होणार आहे त्यावेळी ते एक्सेस वीज जर ते वापरतील तर त्यातनं जो काही पैसा आहे तो राज राज्याच्या युटिलिटीला मिळाला पाहिजे या दृष्टीनं हे प्रपोजल तयार करण्यात आले साहित्य संमेलनात साहित्य संमेलनात ज्या पद्धतीनं साहित्य आपण प्राईम मिनिस्टर पासून ते ठाकरेंपर्यंत जो द्वेष आहे साहित्य संमेलनाचा व्यासपीठ जे आहे अशा पद्धतीनं द्वेषासाठी वापरलं जाणं कितपत योग्य वाटतंय मला असं वाटतं की प्रत्येकाने साहित्य संमेलनात बोलताना त्या ठिकाणी काही मर्यादा या ठेवल्या पाहिजेत आणि विशेषतः जे साहित्यिक आहेत या साहित्यिकांना वारंवार असं वाटत कि राजकारणी आमच्या स्टेजवर येऊ नयेत किंवा तशा प्रकारचं त्यांचं नेहमी वक्तव्य असत मग त्यांनी देखील पार्टी लाईन वरचे जे कमेंट ते कमेंट्स आहेत हे कमेंट्स करणं हे योग्य नाहीये त्यांनीही मर्यादा पळायला पाहिजे असं माझं म्हणत उर्दू शाळांमध्ये पहिली गोष्ट माणिकराव कोकाट यांना कुणाची ते माहिती नसेल पीएस आणि ओएसडी नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याचाच आहे त्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्याकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात हे काही नव्याने होत नाही मी कॅबिनेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून ज्यांची नावं चुकीच्या कामामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही आत्तापर्यंत माझ्याकडे एकशे पंचवीसच्या जवळपास नावं आली त्यातली एकशे नऊ नावं मी क्लिअर केलेली आहेत उर्वरित नावं मी क्लिअर केली नाहीत कारण कुठल्या ना कुठला आरोप त्यांच्यावर आहे कुठली ना कुठली चौकशी चाललेली आहे किंवा मंत्रालयामध्ये त्यांच्याबद्दल परसेप्शन हे फिक्सरच आहे कोणी नाराज झालो तरीही मी अशाला मान्यता अकोल्यात मोठ्या प्रमाणात आढळून आले ते प्रकार काही चौकशी करणार का राज्य सरकार निश्चितपणे आमचे जे राज्यमंत्री आशिष जयस्वाल जे आहेत यांनी याच्यात पुढाकार घेतलेला आहे अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष पॅरे खानजी यांनी या अनिमित्ता शोधून काढलेल्या आहेत आणि प्रचंड मोठ्या अनियमितता आहेत पुरांना शिक्षण मिळत नाहीये आणि काही लोक पैसे लाटत आहेत त्याची संपूर्ण चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे अशी जयस्वाल त्यात लक्ष घालत आहेत याच्यामध्ये आमच्या असं लक्षात येत आहे की हे जे बिल्डर आहेत हे बिल्डरच कारस्थान करून अशा प्रकारे पहिल्यांदा अनियमित बांधकाम करायचं आणि मग कोणाला तरी कोर्टात पाठवायचं हे जे काही धंदे चाललेले आहेत हे योग्य नाही आहेत या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींची देखील माझी चर्चा झाली त्यांनी त्यातल्या ते फॅक्ट माझ्या नोकऱ्या आणून दिलेल्या आहेत आणि या संदर्भात आम्ही कोर्ट मध्ये इंटरव्हेन्शन करणार आहोत यात्रेमध्ये मुस्लिम व्यावसायिकांना कुठेतरी व्यावसायिकांना तरी बंदी आणलेली आहे त्यांनी जातीने ती बंदी आणलेली नाही किंवा धर्मानी बंदी आणलेली नाही जे लोक नियम पाळत नाहीत यात्रेचे त्यांच्यावर त्यांनी बंदी आली मला त्या संदर्भात पूर्ण माहिती नाही आहे मी जे काही तुम्हाला माहिती देतो हे माझी ऐक्यू माहिती आहे मी त्या संदर्भात पूर्ण माहिती घेईन आणि मग त्यानंतर बोलू शकतो बघा त्या पक्षात त्या होत्या मी तक त्या पक्षात नव्हतो त्यामुळे ते त्या पक्षात काय त्या सांगू शकतात मी तर त्याच्यावर कमेंट नाही करू शकत शक्तीपीठात काय आपण पाहिलं नागपूर पासून समृद्धी सुरू झाला होता आता शक्तीपीठ चे पैसे जमीन मोजतीचे आणि वर्धेपासून काम सुरू झालेलं आहे त्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी असं आहे आता माझ्याकडे कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींनी कोल्हापूरच्याही शेतकऱ्यांचं निवेदन दिलं आणि त्यातल्याही अनेक शेतकऱ्यांनी हा मार्ग करा अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे आम्ही पहिल्या दिवशीच ठरवलंय कोणाचा विरोध पत्करून करणार नाही सगळ्यांना समजवून त्याचे फायदे समजवून आणि सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू तुम्ही शक्तीपीठ मार्ग आम्ही करणार आहोत सगळ्यांना विश्वासात देऊन करणार आहोत त्याच्यावर मी काही बोलू शकत नाही पण राज्यामध्ये कोणीही कोणाशी सुसंवाद करत असेल तर मी त्याचं स्वागत करेन विसंवाद असू नये सुसंवाद असला पाहिजे या संदर्भात कोणाचं दुमत असू शकत नाही त्यामुळे निश्चितपणे सगळ्यांनी सुसंवाद करावा आणि आपणही सगळ्यांनी मिळून नऊ वाजताच्या भोंग्याला सुसंवाद कसा करायचा हे जर शिकवलं तर राज्यातली संवादाची परिस्थिती सुधारेल जसं पन्नास टक्के त्याचे दोषी ते आहेत तसे पन्नास टक्के तुम्ही पण दोषी